अभंग क्रमांक दोनशे तीस. यासी कोणी म्हणे निंदेचे उत्तरे, नागवला खरे तोची एक. आड वाटे जाता लावे नीट सोयी, धर्मनीत ते ही ऐसे आहे. नाईकता सुखे करावे ताडन, पाप नाही पुण्य असे फार. जन्मव्याधी फार चुकतील दुःखे, खंडावा हा सुखे मान त्याचा. तुका म्हणे निंब दिधल्या वांचून, अंतरीचा शीण कैसा जाय. अर्थ, मी जे काही बोलणार आहे याला कोणी जर निंदेचे भाषण म्हटले तर तो फसला जाईल. कोणी जर अधर्माकडे जात असला त्याला नीट सोयीला लावणे ही धर्मनीती आहे. व आपण जर चांगले सांगत असताना कोणी ऐकले नाही तर त्याच्याशी सुखाने भांडावे व त्याला मारही द्यावा, यात कसलेही पाप नसून उलट आणखी पुण्यच आहे. जर आपण असे केले तर त्याची जन्मव्याधी व दुःख यातून खंडन होईल, म्हणून त्याची मान खंडना सुखाने करावी. तुकाराम महाराज म्हणतात, कडू लिंबासारखे कडू औषध असल्याशिवाय त्याचा ताप कसा जाईल? दुर्जनालाही शिक्षा केल्याशिवाय तो नीट कसा होईल?